अरे ह्याच्यावर जर कडला तर
ह्याच्यावर सुद्धा होत.
ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव.
कडी आहे त्याला.
काय करतात तर आधी बघूया तरी हं. काय काय करतात तर म्हणजे आमका मुंबईत पण करू लागलं तर बरा पडत ना.
टेक्नॉलॉजी.
गावठी टेक्नॉलॉजी.
बरोबर त्या पुढचा घ्या.
अण्णान काय आणला नवीन?
हे तयार केलेली सामान आहे ना मागे. ह्याच्यात वायू.
येवतच ना सामान दिसत का?
हा, पाणी लय.
वर करू नको.
येऊ देत, पाणी येऊ देत ना. पाणी कमी झाला तर फायदा होईल ना. मग काय उपयोग?
दत्त तर काय करतो? नाही. हा?
हा, इथे लवकर.
सूप बनव.
ह्याच्यात
इला इला इला.
सूप हा, एक चिकन सूप बनव.
ह्याचा तो पाईप बुडा खोयो.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हे अन्नाचा ऐका रे.
1 इंच तरी पाईप बुडा खोयो.
18 प्लेटी दी सूप.
आडवा करून तो बुडणार.
किती?
पाईप काढूच लागतो.
18 प्लेटी.
18 प्लेटी.
18.
तापून घेशील.
हा.
आणि ते दोन वाढले.
धागावची.
आता इलो असतो रे.
धगून पेट होय तर.
शेव जास्त टाक.
हा, तो नको, तो कुपरू नको. हाय ती हाय.
अन्नाचे वांदे होते कुपून पाणी अन्नाक नाही भेटणार.
आता काय चार भांडी भरला काय भांडीचं पाणी आहे.
ह्याच बोत्यान झालं असतो गरम पाणी.
रितेश दादा, हे सगळे लागणारच होय?
नाही.
सगळे कशा फटकीला.
तांदूळ आणि हे मसाले असं कापूक चला खाली.
तांदूळ कापून घेऊन जा.
काय रे, असं काय होता?
ते 7, 7:30 वाजता काय ते चालू करा.
खाली करली बाबा.
काय
कोण येत ना तसं तसं एक एक मारून द्यावा.
अरे पण आज गिरांनी तुम्ही पार्टी कशी काय ठेवला?
हो, पोटात नाही जात गिरणार दिवशी.
आम्ही पण उपवासवालेच आहे आज काय.
श्रावण उलट श्रावण चालू झालो.
तुका माहिती ना?
आता गणपती सोडले ना काल.
12 वाजता आम्ही जेवला.
आता रात्री जेवत नाही.
गाडी घ्यात गाडी. अरे मर ए धागावची.
आपला देव हा घराकडे.
कटकीला येऊन दे.
टेक्नॉलॉजी बघते दत्त काय करता तो.
ह्या टेक्नॉलॉजीने सगळा पुढे गेला ना.
या पहिलाच हा या संशोधन केलेला.
कोणाचा नंबर? ते काय आणलं? काय नाही, काय विचारणार, तेकाच नाही माहिती आहे, उभा तरुण.
असाच हे करतात की काय त्याच्यामध्ये?
हा, या मिरची मिरची आण जरा.
आणि <laughs> फोडणी देत.
कोणा?
ते नाही तुम्ही सांग ना मग.
त्यांका योग सांगता.
ते नाही तुम्ही सांग.
हो, त्यांका योग सांगता. त्यांका योग सांगता. तुमका.
त्यांका कोण आहे रे?
माहिती की इथं कसं.
अरे, तेकाच काय माहिती नाही, तो हा धरून उभो.
काय होत? दगड काढा.
हो, दगड काढा मग ऐकून.
पाडू नको मात्र खाली पाय परत.
घेऊन या जावा.
अण्णा, काय ते सांग.
काय सांगणार? काय झाडा सकाळच्या पाण्याची.
माहिती दी काहीतरी याच्याबद्दल काहीतरी.
ह्याच्यात माहिती कसली? ही नियोजना.
नियोजन.
नियोजन.
हा, पाण्याची योजना.
हा, काय करूचा, काय करूचा, काय करताय? काय किती करतात ह्या आधी त्याच्यात पहिला नमूद करणार.
हा, तर ते सांग काहीतरी.
हे जॉईंट सुटलो आहे ना, आता जॉईंट.
सांग तू ना अण्णा, तू काय करतो सांग, हे काय करतो ते?
हा, नियोजन म्हणजे कसा पाईप सुटलो हा.
हा.
तर कसा करायचा, काय करायचा, ह्याची माहिती.
ते आता जॉईन करूचो.
आता जॉईन करूचो.
ते काय टेक्नॉलॉजी काय वापरणार आहे?
टेक्निकल आता ह्या.
आता ऑइल सोडायचे आणि मग दांडा घालायचे.
दांडो घालायचे म्हणून करायचा तो आणि ह्यो पाईप घुसवायचो.
हा. हा, येईल पाणी.
काय पाणी चालू.
ते दगड काढतात.
आणि ह्यानंतर खाली घेऊन उतरून दोर लावून
सोडून खाली करूया तो सर.
थांबा ती, थांबा.
सोडूचो लागा.
खाली जायतो, गडगो खाली करा जरा.
ए, एकाने तिकडनं उचला ना, एकाने असं दाबा.
हा.
कधी गरम असताना भुसू.
मोडलो तो.
अरे.
आणखी दोन काढलास ना किती दगड.
असं वाकून बघ.
आता येत, येत, येत.
मग आता पाठीत जाणार तुम्ही. हा. हा, बस, बस.
हा, हा, थंय जमा. पाठीत घ्यावा. पाठीत घ्यावा.
खालीच घेवा इथे.
खालीच घ्यावा.
झाला गरम.
तुम्ही वाकून धरा थंय. तुम्ही वाकून धरा.
टाकून ठेवतोय.
तुका दाखवाय ना तूर.
माका दगून घालते रे. ते जाय ना त्यांच्या वांगडा, मी काही खाली जातोय.
हे पाणी टाक, मग उकाळलेलं समजा.
पहिलो कढीपत्तो टाक.
तू रायटिंग कसं फोन उगाच खराब.
हा.
हा.
थांब, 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 आधी, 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 आधी.
फुका नको.
उडी आण पाठी पाठी. हा, सरळ करी, सरळ करी.
हा, जा, जा, हा, बस, बस, बस.
वाया वर जरा कर. चल काढ.
थांब, एवढा थांब, थांब,
हा, हा, हा.
जरा, जरा
जरा धर.
पत्तीवर जायचं.
हा.
हा, वर कर, वर कर, वर कर.
दी पुढे तकडे.
आता तमले लकडी दे.
आणि धरून राहू दाबून. दाबून धर ते.
पडको दे.
आधी नको, आधी, आधी नको फडको. एवढेच कर.
फडकू नको आधी.
धर ना.
कडव, कडव, कडव.
जरा, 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 जरा.
पहिल्या जोरात तुरतुरून घालू का या पाय धरून राहू.
काय घर धरू काय?
ती पाईप काढू नको, ते दांडको काढू.
माया, हे धरूक लागते त्याच्या बरोबर.
तो हा. आधी त्यांका बुडवूचा हा ना. नंतर जा, हे तो चेपून धरा मग ह्यो घुसवताना.
तो फुकावून टाकी होतो.
नको.
रो मग आरती आणखी म्हटलं आणि मग काय करशी? अगोदर आरती झालो ते.
होत नाही उभं आरती.
झालं बघ.
अरे,
2 इंच तरी आहे.
बसलो, अर्धीत पाणी ओतू जाईल. अरे टाकीत गेले कापूर नाही हा. ह्यो उद्योग करा.
जर जर मग
तो नरम होता, आपणच होता नरम.
का मध्ये पाय पकड की.
हा, घ्यावा.
सेटिंग करा तुमच्या.
हा, हा.
हा.
एकदम वाकू नको ना, मोडून घालते परत.
नाही मोडणार.
तो पुरलेलो होतो असं कातळाचो असा तो इतकं
आतमध्ये घालूनच धर. जरा कडवून दे जरा.
तापव चांगलं.
बुडलो बुडी भितून. हा, इथे सा.
कडे येऊन दे, येऊन दे कड.
कड येऊन दे.
बस, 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 उचल.
उचल, उचल. झाला.
त्याच्या पुढे दाबून धर.
काय, काय ते? शर्ट घे.
हा, मग आधी नको ता.
फडको नको
नको आधी.
फडको ता घालताना फडको.
मागा टांके तर लागत करू काय? नाही, तुझं नाही. हो, अजून गरम करू.
जाव खंय तिथे.
त्या ह्याच्यापर्यंत जायत तेव्हा एवढं एवढं तरी ह्यात जायत तेव्हा. नाही रे पण आता.
बरोबर नाही रे.
कडत नाही, बरोबर नाही वाटतं.
कमी झाला.
नको, परत गरम थंड होईल.
नको, घेऊ नको.